नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण 202 पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आपले आहोत. आज आपल्यासोबत संभाजी ब्रिगेड या संघटनेचे अधिकृत उमेदवार हे आपल्यासोबत आहेत. उत्तम गुलाब कामठे असं त्यांचं नाव आहे. अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं आणि शेवटी आपल्या भागातल्या लोकांसाठी, आपल्या मतदारसंघातील नागरिकांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे हीच भावना घेऊन ते या मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. सर, आज आपण विधानसभेची निवडणूक लढवत असताना कोणत्या समस्या आपल्या भागामध्ये आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी या फुरसुंगी भागातील अनेक समस्या भरपूर आहेत या ठिकाणी. या ठिकाणी हे गाव पूर्वी पुणे महानगरपालिका समाविष्ट झालं होतं. त्यानंतर शासनाने GR कडून हे या ठिकाणी नगरपालिका केलेली आहे. परंतु या ठिकाणी भरमसाठ अडचणी आहेत. तुम्ही जर पाहिला, हा सासवड रोड आहे आमचा, सासवड रोड हा. या रोडला आता पुणे बेंगलोर हायवे असेल, तुमच्या गोव्याची वाहतूक असेल, मुंबईची वाहतूक असेल किंवा दक्षिण खालचा सोलापूर हायवे असेल, त्यानंतर नगर हायवे असेल, ह्या संपूर्ण रोडची जी जड वाहतूक आहे ती या रोडने होत असते. आणि हा रोड प्रचंड ट्रॅफिक समस्या या भागात आलेली आहे. हा सासवड पालखी मार्ग जोपर्यंत आणि त्या पुढे जाऊन हा रिंग रोड जोपर्यंत या भागात होत नाही तोपर्यंत इथली समस्या मिटणार नाही. त्या अनेक पुढारी या ठिकाणी होऊन गेले, येतात, निवडणूक लागली की आमदार येतात, खासदार येतात, परंतु कुठल्याही आश्वासन पूर्तता आजपर्यंत या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळं ह्या भागात सगळ्यात मोठी समस्या वाहतूकची आहे. वाहतूक जो पण सुरू होत नाही या भागातील अगदी यमनगरी म्हणून आमच्या या भागाला आता समजलं जातं. सध्या आम्ही यमनगरी राहतो. अनेकांचे रोज ह्या ठिकाणी रोज अपघात करतात, अनेक लोकांचे जीव रोज चालू जायचं. परंतु या प्रश्नाच्या माध्यमातून पालखी मार्ग अजून काही मंजूर झालेला आहे, परंतु याचं काम अजून सुरू झालेलं नाही.
अच्छा, या भागातील पर्यावरणाच्या काय समस्या आहेत आणि त्याच्या सुधारण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
याच वाहतुकीच्या माध्यमातून पर्यावरणाचा अत्यंत ऱ्हास होत आहे, एवढं प्रदूषण या भागात आहे. त्याचबरोबर आमच्या या भागामध्ये उरुळी फुरसुंगी हद्दीत कचरा डेपो आहे, डम्पिंग, ओपन डम्पिंग या ठिकाणी होत असतं. प्रचंड घाण, पाऊस पडल्यानंतर त्या कचऱ्याचं पाणी लिचड या आमच्या ओढ्याला येऊन या भागातील संपूर्ण विहिरी अगदी दूषित झालेल्या आहे. त्यामुळं अगदी पिण्याच्या योग्य पाणी या भागात राहिलेलं नाही. त्यामुळं पुणे महानगर आम्हाला लावून राहावं लागतं आणि पुणे महानगर टँकरचं पाणी देखील आम्हाला पुढे या ठिकाणी येत नाही.
अच्छा, या भागातील नागरी सुविधा ज्या आहेत त्या सुधारण्यासाठी आपला काय प्रयत्न कशा पद्धतीने करणार आपण?
या ठिकाणी प्रामुख्याने या गावचा पाण्याचा प्रश्न आहे. ताजं स्वच्छ पाणी, कारण या कचरा डेपोमुळे या भागातले पाणी दूषित झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जीवन प्राधिकरणाचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे, परंतु त्याचं अजून वितरण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. ते पण राजकीय लोभासाठी काही मंडळी हे काम करत आहेत, परंतु ते पण आज अजून अपूर्ण काम आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी पहिलं या भागाला उरुळी असेल, फुरसुंगी किंवा हवेलीतील जी समाविष्ट गावं आहेत, आता 14-15 गावं, सगळ्यांची हीच परिस्थिती आहे पाण्याची.
आता या मतदारसंघातील जी शाळांची स्थिती कशी असेल आणि शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आपण कशा पद्धतीने पाऊल उचलणार?
महत्त्वाची गोष्ट, जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे सरकारी नोकर आहेत यांची मुलं सर्वप्रथम आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत किंवा PMC शाळा आहेत या शाळामध्ये यांची मुलं आली पाहिजे, तर कुठं ह्या शाळा सुधारतील. आता शासनाने GR काढला की ज्या शाळांमध्ये पटसंख्या कमी आहे यांची बंद करायचे, परंतु ह्याच काही शिक्षण सम्राटांच्या या पुणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये यांच्या संस्था आहेत, यांच्या संस्था इंग्लिश मिडियम शाळा आहेत, मोठमोठ्या संस्था आहेत, भरमसाठ फी आहे. आपण आज स्वतःला शहाणे समजणारे किंवा हुशार समजणारे मंडळी आपली मुलं इंग्लिश मिडियमला गेली पाहिजे असा अट्टहास करतो आणि आपली मुलं इंग्लिश मिडियम घालतो. त्यामुळं ग्रामीण भागातील किंवा ही शासनाच्या शाळा आहेत त्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. प्रत्येक गावातील मंदिराचा कळस सोन्याचा आहे, परंतु शाळेचं छत नाही, हा छत गळतंय किंवा त्या शाळेमध्ये त्या जी फरशी असती ते फरशा फुटलेल्या आहेत. अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आता या सरकारी सगळ्या शाळा ह्या खराब अवस्थेत पूर्णपणे आहेत. ह्या शाळा सर्व सुधारल्या पाहिजेत, कारण गोरगरिबांची मुलं जाऊ शकत नाही इंग्लिश मिडियमला. त्यासाठी शासनाने किंवा आमच्या आगे लोकप्रतिनिधींनी ह्या समाजकारणात राजकारणात येऊन ही सुधारणा सर्वप्रथम केली पाहिजे. अगदी PG ते डिग्रीपर्यंत शिक्षण आहे ते शासनाने मोफत आणि सक्तीचं केलं पाहिजे, तर कुठे समाजाची उन्नती होईल.
जे युवा वर्ग आहे, नोकरी कुठे शिल्लक जास्त राहिलेले नाहीत, पण युवा वर्ग व्यावसायिक क्षेत्राकडे वळत आहे आणि ते युवा वर्गाला व्यावसायिक च्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण त्यांना पुढे वाढवणार त्यांचा व्यवसाय, त्यासाठी आपण काय आयोजन केलेले आहे?
आता आम्ही युवा वर्गाच्यासाठी खास संभाजी माध्यमातून अनेक वर्ष लढा देऊन समाजासाठी अण्णासाहेब विकास महामंडळ असन, सारथी असन, बार्टी असन या अनेक संस्थांच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत अनेक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे शासनाच्या विविध स्कीम असतात शेतीविषयक, याचं देखील नॉलेज आपण त्यांना दिलं आहे. त्याच माध्यमातून मी स्वतः विकेल ते पिकेल योजनेअंतर्गत शेतकरी आढावा सुरू करून अनेक लोकांना उद्योग व्यवसायाला लावलेला आहे. आज देखील
बेरोजगारी कमी करण्यासाठी आपल्याकडे काय योजना आहेत, काय आखल्या आहेत योजना आपण?
मी स्वतः शेतकरी आढावा बाजाराच्या माध्यमातून अनेक अनेक युवकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर माझी शेतकरी उत्पादक कंपनी आहे, त्यामध्ये देखील मी इथून पुढल्या काळात शेतीपूरक व्यवसाय त्या ठिकाणी करून अनेकांना रोजगार निर्मिती करून देण्याचा माझा मोठा मानस आहे. आणि जे शासन आता महत्त्वाची गोष्ट, आरक्षण जवळजवळ संपुष्टात आणले गेले. मराठा समाज अनेक वर्ष लढा येतो आरक्षणासाठी, आणि आरक्षणामुळं अनेक तरुणांना नोकरी नाही, शिक्षण त्यांनी भरपूर घेतलेलं आहे पण नोकरीपासून ते वंचित आहेत. तर अशा नोकऱ्यांना आपण नोकऱ्या मिळाव्यात त्या आरक्षणाला लढा देखील आम्ही मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
आता आज आपण महाराष्ट्रामध्ये जी राजकारणाची परिस्थिती बघत आहे ती वाईट परिस्थिती खूप आपल्याला बघताना आपण पाहिलेली आहे, पण आजचा जो युवा वर्ग आहे तो पण राजकारणामध्ये आला पाहिजे आणि त्याने व्यवस्थित असं काम केलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
निश्चितच या महाराष्ट्रामध्ये काही ठराविक घरांनी या राजकारणामध्ये आहेत.
ह्या राजकारण यांचीच मुलं, यांच्याच सुना, यांचेच नातू, यांचेच पंतू राजकारणात आहे. सर्वसामान्य माणूस राजकारणाकडे पाठ करत आहे किंवा त्याची ऐपत नाही असं एक भासवलं जात आहे. राजकारण करत असताना पैसा लागतो असं अनेकांना वाटतं, परंतु तुम्हाला मी सांगू दे या ठिकाणी सांगोल्याचे आमदार मान्य गणपतराव पाटील शेकापचे सलग 11 वेळा आमदार होते. एकही रुपया खर्च न करता त्या सलग 11 आमदार झालेले आहेत. मग याचा बोध तरुणांनी निश्चित घ्यावा, कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये पैशाचा पाऊस पडतो, मुलांना व्यसनाच्या आहारी दिलं जातात. हॉटेल, पार्ट्या, दारूच्या बाटल्या या माध्यमातून तरुण वर्ग बरकडा जातात. आता तुम्ही जर पाहिलं तुम्हाला कुठलंही हॉटेल किंवा कुठलंही तुम्हाला खाली दिसणार नाही. अनेक तरुणांना ह्या इलेक्शनमध्ये वापरलं जातं. रॅली असेल, पदयात्रा असेल, मेळावा असेल, या मेळाव्याला ह्या तरुणांना बोलवायचं, ह्यांना जेवायला खावायला घालायचं आणि यांची प्यायची खायची सगळी सोय करायची. अनेक तरुण ह्या इलेक्शनच्या माध्यमातून व्यसनाकडे वाटचाल करत आहेत. त्यामुळं तरुणांनी राजकारणात निश्चित आलं पाहिजे, चांगले विचार असले पाहिजे, चांगलं ध्येय असलं पाहिजे आणि चांगले विचार, चांगले ध्येयाची माणसं जर राजकारणात आली, आमच्या आधी तरुण मंडळी जर आली तर निश्चितच पुढील काळात निश्चित चांगला चांगला बदल होऊ शकतो. परंतु बदल करण्याची मानसिकता तुम्हाला पाहिजे, कारण बदल हा काय एकट्याने होत नाही, ही सुरुवात कोणते करावं लागते. आम्ही सुरुवात केलेली आहे. आपण सर्वांनी या लढ्यामध्ये आपण सक्रिय सहभाग नोंदवावा आणि येणारी इलेक्शन जे आहे ती तरुणांनी स्वतःच्या खांद्यावर घेऊन खऱ्या लढवली पाहिजे. जे मातबर आहेत, जे पाच पैशाचा पाऊस पाडत पैशा जोरावरती ते काही करत आहेत. लोकांना कुठं देवाला नाही, ट्रिपा काढ महिलांसाठी, कुठं साड्या वाटप कर, कुठं मिठाई वाटप कर, कुठं काय आणखीन काय वाटप कर, असे वाटप करून लोकांना आमिष दाखवून अनेकांची या ठिकाणी फसवणूक केली आहे. आणि इलेक्शन पुरता हा खर्च करायचा आणि हे झाल्यानंतर 5 वर्ष तोंड दाखवायचं नाही, अशी परिस्थिती आमच्या मतदारसंघात आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण कोणते उपक्रम राबवणार आहात?
आम्ही निश्चित महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून अनेक, मी जिल्हा अध्यक्ष या पदावर संघटनेत काम करतोय. अनेक शासनाच्या योजना आहेत, अनेक महिलांना आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे माध्यमातून. कागदी बॅग तयार करणे असेल, अनेक प्रकारचे कोर्सेस असतात गव्हर्नमेंटचे, ते आम्ही आजपर्यंत बऱ्याच प्रमाणावर केलेले आहेत. आणि इथून पुढील काळात जर संधी मिळाली तर हे माध्यम वापरून अनेक महिलांना निश्चित आपण या ठिकाणी चांगला रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो.
आज आपण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये बघतो, महिलांवर जे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. त्यासाठी महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपण कोणते धोरण राबवणार आहात?
विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावा पण दुसऱ्या गावी जन्माला यावा, त्यासाठी स्वतः मा जिजाऊ असल्या पाहिजे आणि जिजाऊंचे संस्कार या मुलाबाळांवर असले पाहिजे. हल्लीची पिढी आत्ता अत्यंत महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय वाईट आहे आणि त्या महिलांची सुरक्षितता आज देखील राहिली नाही. आपल्या पुण्यामध्येच मागील तुम्ही आठवड्यात पाहिलं असेल किती प्रकार घडलेत.
त्या महिलांनी सुद्धा अगदी रात्री बेरात्री कुणाबरोबर बाहेर जाऊ नये. आपलं पुणे शहर विद्येचं माहेरघर असल्यामुळं या पुणे शहरामध्ये अनेक बाहेरचे विद्यार्थी, अनेक परप्रांतीय विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचे नको ते उद्योग या पुणे शहरात रात्रीच्या वेळी चालत असतात आणि ह्या चालणाऱ्या उद्योगाकडं इथली स्थानिक किंवा इथला जो तरुण वर्ग आहे तो एक वेगळ्या अनुषंगाने बघत असतो आणि त्यातून त्यांचे काय हे असेल तर त्या ठिकाणी असे अनेक चुकीचे प्रकार निश्चित घडत आहेत. रात्रीच्या वेळी महिलांनी सुरक्षित बाहेर पडलं पाहिजे, परंतु पुणे शहरामध्ये हे बाहेरून आलेले विद्यार्थी यांचं जे वागणं आहे ते काय या पुण्याच्या विद्येच्या मार्गाला शोभणार नाही. त्यामुळे या ठिकाणी अनेक घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत. त्यामुळे इथली महिला सुरक्षित नाही. त्यामुळे महिला सुरक्षित करण्यासाठी शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे, पण त्या अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे इथल्या तरुणांनी महिलांकडे बघताना जिजाऊंचं रूप आहे किंवा मातेचं रूप आहे या नजरेने जर पाहिलं तर कुठे एक विकास चांगला दृष्टिकोन होऊ शकतो. परंतु काय होतंय, दृष्टिकोन बदलला आहे. इथली व्यवस्था किंवा इथलं राहणीमान पाश्चात्य झाल्यामुळं, पाश्चात्य संस्कृती या ठिकाणी आल्यामुळं त्या ज्या त्यांच्या वेशभूषा असतात त्या अतिशय म्हणजे घाणेरड्या असतात. त्या घाणेरड्या लक्षणामुळे सुद्धा देखील अनेक प्रकार घडलेले आहेत. निश्चित या ठिकाणी विद्येच्या मार्गात तुम्ही येत आहे, तुमचं स्वागत आहे, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आपण चांगल्या प्रकारे राहणीमान या विद्येच्या मार्गाला शुभ असं राहिलं पाहिजे आणि अशा ह्या चुकीच्या घटना घडू नये आणि ह्या घटना घडू नयेत म्हणून आम्ही स्वतः तर आम्ही कायदा हातामध्ये घेऊ शकत नाही, परंतु संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही अनेकांना चोप देण्याचा कार्यक्रम निश्चितच मागील काळात देखील केला आहे आणि पुढे काळात निश्चित करू.
ज्या पद्धतीने आपण युवा वर्गांना व्यावसायिक होण्यासाठी प्रोत्साहन करतो, तर महिलांनाही व्यावसायिक होण्यासाठी आपण कशा पद्धतीने योजना राबवणार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
आत्ता शासनाच्या भरपूर योजना असतात, सर्वसामान्य माणसांना योजना पोचत नाही. त्या योजना पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित या ठिकाणी चालू आहे. अनेक बचत गटांना अनेक जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे मदत मिळवून दिलेली आहे. अनेक अनेक कृषी अधिकारी त्यांचे आमचा संपर्क येत असतो, तिथे देखील फार फार मोठ्या योजना असतात, परंतु ह्या योजना लोकांना माहीत नसल्यामुळं आपल्या ठिकाणी लोक धाडस करत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या लोकांचं धाडस होतं पण मग आर्थिकमध्ये अडकतो आणि आपल्या लोकांची बँकिंग क्षेत्रामध्ये थोडी एक अपुरी व्यवस्था असते किंवा ज्या पद्धतीने पाहिजे बँकिंग क्षेत्र त्या पद्धतीने आपण लोक आपलं अकाउंट मेंटेन करत नाही, ITR काढत नाही. त्यामुळं युवकांना व्यवसाय करताना ह्या गोष्टीची फार अडचण येते. तर सर्व युवकांनी आपलं अकाउंट मेंटेन करून चांगल्या प्रकारे ITR भरून आपण केलं तर अनेक योजना आहेत आणि त्या योजनांची माहिती आम्ही स्वतः अण्णासाहेब विकास महामंडळाच्या माध्यमातून मी आजपर्यंत अनेकांना दिलेली आहे, अनेक तरुणांना रोजगार लावलेला आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये खेळाचे मैदान असू द्या, व्यायामशाळा असू द्या, यांची स्थिती सुधारण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम कराल?
आत्ता साधारणतः कुठल्याच भागात आमच्या मतदारसंघात म्हणजे खेळाची मैदानं अगदी बोटावर मोजण्या इतके असतील किंवा अनेक भागात नाहीतच. तर ह्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करून चांगल्या प्रकारच्या व्यायामशाळा असतील, चांगल्या प्रकारचे ओपन ग्राउंड असतील खेळासाठी, हे उपलब्ध करून माननीय कलेक्टर साहेबांच्या ह्या अध्यक्षतेखाली निश्चितच मी करण्याचा प्रयत्न करेन. अनेक अनेक भागामध्ये आज आपण पाहिलं तर एक ग्राउंड नसल्यामुळं अनेक मुलं मोबाईलकडे वळाले आहेत. प्रत्येक मुला आता तुम्हाला मोबाईल दिसतो, अगदी जे लहान मुलगा असेल 2-3 महिन्याचा त्यापासून तर अगदी पौडापर्यंत प्रत्येकाचं लक्ष मोबाईलमध्ये आहे आणि खेळाकडे, मैदानी खेळाकडे कुणाचंही लक्ष नाही. त्यामुळे अनेक आजार, अनेक तरुण आज त्या आजारापायी कमी वयात देखील जात आहेत. त्यामुळे खेळाची मैदानं असणं ही काळाची गरज आहे. आणि आम्ही आमच्या संघटने माध्यमातून किंवा वैयक्तिक मी माझ्या लेवलला प्रशासनाने हे करून खेळाची मैदान उपलब्ध करून देण्याचा मानस माझ्या नक्की या ठिकाणी आहे.
अच्छा, या खेळाचे मैदाने झाल्याच्या नंतर युवकांसाठी जे क्रीडा स्पर्धा असतात की आपल्या भागातले जे युवक आहेत ते नॅशनल लेवलला खेळले पाहिजे, आंतरराष्ट्रीय लेवलला खेळले पाहिजे, त्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
मुलांना आणि त्या खेळाडूंना चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देऊन त्यांना जे काही आवश्यक बाबी आहेत, त्यांचं मैदान खेळाचं साहित्य असेल, मैदान असेल, ह्या निश्चित त्यांना आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. आणि ते साहित्य पुरवल्यानंतर ती मुलं आपली बाहेर देशात किंवा राज्य लेवलला, देश लेवलला कशी खेळली जातील यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करणार आहे.
आपल्या भागातून जे विधानसभेसाठी इच्छुक आहात, तर आज आपण बघतो, मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहात का?
हो हो.
हां, तर निवडणूक लढवण्याचा आपला प्रमुख उद्देश काय का तुम्हाला वाटलं?
कारण राजसत्तेशिवाय कुठलाही पर्याय नाही. गेली 22 वर्ष आम्ही जवळजवळ संभाजी आमचे 32 वर्ष काम करते. अनेक समाजाचे प्रश्न असतात, आपण रस्त्यावर लढाई लढू शकतो, आंदोलन करू शकतो, परंतु ही जी लढाई आहे ही लढाई खरी विधानसभेत विधानभवनात चालते. त्या ठिकाणी आपला आवाज नाही आणि त्या ठिकाणी आपला आवाज पोचत नाही. जे आपले मनाने आपण लोकप्रतिनिधी आहेत तो आपला त्या ठिकाणी आवाज उचलत नाही किंवा काढत नाही, ही शोकांतिका आहे. त्यामुळं आमच्या तरुण त्या ठिकाणी गेले तर निश्चित जे आमचे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मांडतील आणि ते मांडून त्या ठिकाणी भांडून तो प्रश्न निकाली काढून सामान्य जनतेची सेवा करण्याचं हे एक विचारपीठ आहे. या विचारपीठावर जाणं गरजेचं आहे, परंतु या विचारपीठावर जायची कुणी हिंमत करत नाही. मी देखील एक सामान्य कुटुंबातील आहे, पण सामान्य कुटुंबाने इलेक्शन लढवायचे नाही किंवा त्याची ऐपत नाही किंवा त्याची लायकी नाही असा समाज जेव्हा प्रश्न तयार करत असतो तेव्हा समाजात सांगू इच्छितो या ठिकाणी की लोकशाहीने सर्वांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही कुठल्याही इलेक्शनला देशामध्ये कुठे आपण उभा राहू शकतो आणि हे धाडस तरुणांनी केलं पाहिजे. जर धाडस केलं तर निश्चितच आगामी काळात तरुणांसाठी चांगला असेल आणि जे जुनी राजकारणी आहेत धेंड यांना घरी बसवण्याची निश्चितच वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं सर्वसामान्य जनतेने आमच्या ह्या तरुणांच्या हातामध्ये जर राजसत्ता दिली तर चांगल्या प्रकारे विनियोग करून आम्ही निश्चित चांगली सेवा करू शकतो.
202 पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण आज उमेदवारी लढवत आहात, उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे. पण या मतदारसंघातले जे नागरिक आहेत, आता प्रत्येक नागरिकांपर्यंत आपल्याला जाणं शक्य होईल किंवा नाही होईल, पण त्या नागरिकांसाठी आज आपण काय सांगाल?
आज आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आम्ही शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल, विद्यार्थी असेल, युवक असेल, त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य आणि जुनी पेन्शन योजना, त्याचबरोबर ह्या ज्या मूलभूत गरजा आहे ह्यांचा आवाज म्हणून आम्ही लढा चालू केलेला आहे. या लढ्यामध्ये मी स्वतः उभा आहे संभाजी ब्रिगेड म्हणून. माझं चिन्ह आहे ट्रम्पेट. तिचं आता नाव, माझं नाव तुझं नाव होतं, आता नाव ट्रम्पेट आहे. आपल्या ग्रामीण भाषेत बोलायचं ते पिपाणे. या चिन्हासमोरील बटन दाबून पुरंदर हवेलीमधील मतदारसंघामध्ये अनुक्रमांक 6ला माझं चिन्ह आहे आणि माझं नाव आहे. त्या ठिकाणी सर्व जनतेने जर आपला आशीर्वाद दिला तर येणाऱ्या आगामी काळामध्ये पुरंदर हवेलीच्या विकासासाठी मी निश्चित कटिबद्ध असेल आणि चांगल्या प्रकारे काम करू शकेल.
संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार 202 पुरंदर हवेली विधानसभा या मतदारसंघातील उत्तम गुलाब कामठे सर आज यांनी आपल्या भागामधील ज्या समस्या आहेत आणि त्या समस्याचं निराकरण कसं करणार असं नागरिकांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच नागरिकांना त्यांनी आवाहन केले की या भागातील जर विकास करायचा असेल तर मलाच आपण एक संधी द्यावी अशी त्यांनी विनंती केलेली आहे. कॅमेरामॅन mansi siddhant, Santosh Shinde, Punekar maza news.